वयाचा कुठलाही विचार न करता आणि वक्ता म्हणून आजच्या परिसंवादातल्या पंधरा मिनिटांची वेळ घेताना तुम्ही पंधरा मिनिटे जागे पाहिजे हा आग्रह मी लहान म्हणून जरा जोरदारपणे करतो. नाहीतर कसं होतंय की आपला आवाजच कुठं बोलला जात नाही, ऐकला जात नाही, ऐकवला जात नाही. आणि अशाही वेळेला जर निवांत आपण रंगमंची, आणि मी सगळ्याच इथून पुढच्या या कार्यक्रमामध्ये होणाऱ्या आणि ज्यांनी जबाबदारी सूत्रसंचालकांची घेतलेली आहे मी त्यांचा आदर राखून इतकं म्हणेन की याला स्टेज म्हणा, विचारमंच म्हणा, मंच म्हणा, व्यासपीठ म्हणू नका. एक एक शब्दांना खोडण्याची सुरुवात आपण करत जाऊ. सांस्कृतिक वर्चस्ववादाच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या खोडण्याची कृती करणं म्हणजे आता माझे सहकारी वक्ते पी एच डीचे अभ्यासक त्यांनी जी काही सुरुवात केली, मी तेच म्हणेन की जी बहुत चाहता है की सच बोलूं पर क्या करूं, हौसला नहीं होता. त्यांनी ते धाडस केले, टाळ्या द्यायला पाहिजे. हे समजून घ्या, नाशिकच्या या संमेलनाच्या निमित्तानं आत्ता होणारं हे जे परि हा जो परिसंवाद आहे ज्याचा विषय आहे साहित्य आणि सांस्कृतिक दहशतवाद, आपण जरा सुटे सुटे बघत जाऊया. हे सगळेच मान्यवर वक्ते आपल्याशी बोलणार आहेत, आपल्याशी चांगलं बोलणार आहेत, आपापल्या क्षेत्राबद्दलच्या साहित्य आणि सांस्कृतिक दहशतवादावर वादाच्या निमित्तानं बोलणार आहेत. मी तुमच्याशी बोलणार आहे की काय आहे, पुस्तकाच्या पलीकडे जाऊन मुस्लिम समाजामध्ये, मराठी मुस्लिम समाजामध्ये विशेषतः हा साहित्य आणि संस्कृतीचा दहशतवाद कशा अंगाने आपल्याला दिसत जातो. मी जसं म्हणालो की वेळेची मर्यादा आहे आणि त्यामुळं सबका साथ सबका विकास हे नमो मंत्र म्हणजे जो मनोरंजनाचा झालेला आहे तो आता आपण वापरूया आणि बुलेट ट्रेनच्या वेगानं जाऊया, कारण आपल्याला टांगा पण भेटत नाही. मला वाटतं की सगळ्यात सोपी साधी पहिली गोष्ट आहे की आपण आल्यापासून, म्हणजे हे दुःख आहे माझ्यासारख्या मुस्लिम मराठी लिहिणाऱ्या तरुणाला, कारण नाशिककडे येताना मला मोहसीनच्या निकालाची गोष्ट कळते आणि आपण त्याच्याबद्दल काहीच बोलत नाही, मला अधिकारच वाटत नाही तो उभं राहण्याचा. हे शर्मेनं खाली मान जाणं हा इथल्या व्यवस्थेनं तयार केलेला सांस्कृतिक दहशतवाद आहे, हे आधी समजून घ्यावं लागेल. पठाणची तिकीट विक्री किती झाली आणि त्यांनी बॉक्स ऑफिस अंधभक्तांच्या तोंडावर फेकून मारलं याचा आनंद टी व्ही, इंटरनेट, मोबाईलवर जर आपण आत्ता बसून घेत असू तर मोहसीन काय आणि बाबरीचा काय, अखलाकचा काय, पहलूचा काय, बिल्किसचा काय, निकाल लागल्यानंतर जरी आपण टाळ्या देत असू तर आपल्यावरती एक राजकीय, सांस्कृतिक, साहित्यिक दहशतवाद आणि त्याला आपण सरेंडर झालोय किंवा आपल्याला त्याच्या हिप्नॉटिझममध्ये आपण सापडलोय याचा त्याचा सरळ सरळ अर्थ होतो.
त्यामुळं मी मुस्लिम मराठी साहित्य संमेलनाच्या या एकूण लढाईला लढाई यासाठी म्हणतो, इतिहास आहे, चळवळ आहे, विविध क्षेत्रातले जाणकार आहेत, मान्यवर आहेत, मान्यचे लोक आहेत. मला एवढं वाटतं की सामाजिक या सगळ्या क्षेत्रामध्ये जिथं जिथं माझं दुखणं आहे, माझी वेदना आहे, त्या वेदनेला वाचा फोडणारं आणि मला बोलायला देणारं चुकलो तरी हे त्या पद्धतीचं मंच आहे. आणि त्यामुळं हे एकूण चळवळ किंवा ही एकूण आजच्या आजच्या आज आणि उद्याचा कार्यक्रम हा इथल्या राजकीय, सांस्कृतिक आणि साहित्यिक दहशतवादाला दिलेली एक जोराची कावेना थाप आहे, धडक आहे, हे आपल्याला आजची समजून घ्यावं लागेल. साधे साधे चार पाच उदाहरणं सांगणार आहे. सरांनी नाटकांचा विषय काढला, मला वाटतं की आर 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 नावाच्या सिनेमाला ऑस्करचा पुरस्कार मिळतो. साहित्य आणि सांस्कृतिक दहशतवाद याच्यावरती आपण फोकस करूया, कारण आपण फोकस केलंच नाही. आपण आलो, बसलो आणि आता मग ते बोलणार, पण म्हणजे ज्यांची नावांचा उल्लेख करून स्वतः मोठं होण्याचा प्रयत्न आहे अशा उजव्या शक्तींनी अगदी सरळ सरळ या एकूण संमेलनातला जो परिसंवादाचा हा भाग आहे त्याच्यावर टीकासत्र संमेलनाच्या दिवसापासून, विषय जाहीर झाल्यापासून सुरू केलं. म्हणजे इथं आल्यानंतर आपल्याला दारात पत्रक देखील वाटण्यात आलं. तरुण भारतनं तर त्याला मोठा फ्रंट पेज एक पा पान दिलेलं आहे, साप्ताहिक विवेकमध्ये तिथं छापून आलेलं आहे. आणि मग त्यांना असं वाटतं की काय बोलणार दहशत आणि सांस्कृतिक आणि साहित्याबद्दल, बाबा रे आम्हाला काय माहिती आहे आमची साहित्य आणि संस्कृती. इथल्या हजारो वर्षांच्या गुलामीच्या अवस्थेला, इथल्या एकूण चातुर्वर्ण्याला सरळ सरळ नाकालू नाकारून समतेची बीजं रोवणारी माणसं आणि त्या माणसांचे आम्ही छोटे मोठे लोक, आम्हाला काय माहिती वर्चस्ववाद? आम्हाला प्रेम आणि समता माहिती आहे, आम्हाला प्रेम आणि समानता माहिती आहे. आणि आपण बोलत नाही ना, चुकीचं आहे ते बोलत नाही. आणि बोलणं नाही जे आलं ना ते दोन कारणातून आलेलं आहे. एक सरेंडर होण्याची अवस्था आहे किंवा गिव्हअप करण्याची अवस्था आहे. आपल्याकडे तातडीनं आपण सोडून देतो आणि आपल्याकडे मुद्दे भरपूर आहेत, कारण शक्तींच्याकडं, प्रस्थापित शक्तींच्याकडं मुद्दे जसे आहेत की आत्ता हिजाबचा मुद्दा झाला नाही की बिल्किस बानोच्या माणसांना सोडवा, बाबरीचं वर्डिक्ट आलं नाही की तीनशे सत्तर करा, तीनशे सत्तर आला नाही की मग पहिलो एकलाख करा, मग गो गोरक्षक मॉब लिंचिंग करा. आणि हळूहळू आमचे विद्वान, आम्ही लेखक, लिहिणारे, जाणणारे, ज्यांच्या ज्यांच्या बुद्धिमत्तेनुसार आपण जेवढं लिहितो बोलतो, एका प्रश्नाची तयारी होते न होते तोच दुसरा प्रश्न आपल्या माथ्यावर मारला जातो. इथला मुस्लिम समाजाला गोंधळून टाकणं आणि मुस्लिम समाजाच्या बाजूनं असणारा एकूण लिबरल, मी हिंदू म्हणणार नाही, इथला बहुजन समाज आहे त्याच्यावरती गोळीत ठेवणं, ही जी काही सनातनी मनुवादी व्यवस्था आहे, आपण सकाळपासून त्यावर बोलतच नाही. आपण बोलत नाही म्हणजे एकतर आपण बायपास करतो, एकतर सरेंडर करतो, गिव्हअप करतो किंवा गोडवा गातो. मग गोडवा गातो, आपण निवेदन करतो, सूत्रसंचालन करतो, भाषणं करतो, कविता करतो. हजारो कवी आहेत, हजारो लेखक आहेत. सय्यद अमीन यांची परंपरा आपल्याला माहीतच नाही.
वैचारिक क्षेत्रामध्ये चार मुलं पी एच डी करणारी तयार होतात चुकून आणि ती वाचायला लागतात, मग त्यांच्यासमोर दोनच लेखक माती मारले जातात मुस्लिम नावाचे, ज्याच्यामध्ये माझं काही प्रतिबिंब दिसत नाही आणि त्यांना विचारवंत म्हणून मिरवलं जातं आणि मारलं जातं. मी नाव नाही घेणार. मग आपण आपल्याकडे मग लिबरल, पुरोगामी अशा प्रकारचे सगळे एकूण वाद लावले जातात, लेबलं दिली जातात. माझं म्हणणं असं आहे की त्यांना वाद माहीत नाही आहे. तुम्ही मगाशी जी मांडणी केली अशरफ, अजबर काय असेल ते, श्रीमंत, गरीब, पसमंदा, अमुक तमुक, पाशा सर बरोबर ना, मारणारा तुम्हाला मुसलमान म्हणूनच मारणार आहे समोरचा, हे आधी आपल्या लक्षात येणं पाहिजे. तुम्ही पी एच डी आहात, तुम्ही संशोधक आहात, तुम्ही इंडस्ट्रियलिस्ट आहात, तुम्ही ऑमलेट चिकन गाडा आणि ढकलगाडी भाजीपाल्याचा चालवताय, याचं काहीही ते बघणार नाही. तुमचं नाव मुस्लिम असेल तर तुम्हाला मारणार आहेत. हा सांस्कृतिक दहशतवाद आहे. सांस्कृतिक दहशतवाद, साहित्यिक दहशतवादामध्ये मला परत तिथं येतं, अयोध्येचा राजा नावाचा सिनेमा येतो, तो पहिला सिनेमा, आणि आलमाराबद्दल काही बोललं जात नाही. आर आर नावाचा सिनेमा येतो, त्याची तारीफ होते. पठाणसारख्या सिनेमाबद्दल भरपूर बोललं लिहिलं जातं. अलिफ नावाचा सिनेमा आला गेला, मीडियामध्ये असणाऱ्या लोकांनी बघितला नाही, ऐकला नाही, वाचला नाही, बोललो नाही. भरपूर सांगता येतं. म्हणजे विजय तेंडुलकरांचं नेहमी उदाहरण दिलं जातं की विजय तेंडुलकर साहेबांनी लेख लिहून त्यांना सखाराम बाइंडरच्या नाटकाबद्दलच्या सबकॉन्शियस किंवा नेणीवेत आपली जात कशी काम करते याचं तेंडुलकर सांगतात की सखाराम बाइंडरचा जो मित्र आहे मुस्लिम दाखवलेला, तो शेवटी व्हिलन व्हिलन ठरतो. म्हणजे घाणेरडं कृत्य करणारा सखाराम बाइंडर, नाटक लिहिणारे तेंडुलकर, आणि नंतर त्यांना हे करावं लागतं, त्यांना मांडावं लागतं की सखाराम बाइंडरचा मुस्लिम मित्र हा मी विलन व्हिलन केला, तो नकळतपणे माझ्या मनामधल्या नेणीवेतून केला. म्हणजे तुम्ही आपल्या जगण्याशी जोडलेले न जोडलेले कुठलीही क्षेत्र आपण समोर केली तर त्या सगळ्या क्षेत्रांच्या मध्ये साधारणतः हे समजून आपल्याला आलं पाहिजे, या सगळ्या क्षेत्रांच्या मध्ये मुसलमानांना विलन करणं म्हणजे तिथला साहित्यिक सांस्कृतिक दहशतवाद, मी त्याला वर्चस्व मी त्याला वर्चस्ववाद म्हणेन, वर्चस्ववाद सातत्यानं टिकवून ठेवलं. शेवटच्या दोन चार मुद्द्यामध्ये गाड्यांची नावं, भाजीपाला मार्केटमध्ये गाड्या तयार करताना तुम्ही आता अकबर टी स्टॉल नावाचं नाव लिहू शकता. हे जर करू शकत असाल तर तुम्ही म्हणजे मी आपण मुस्लिम, मी मराठी असल्याचा मला अभिमान आहे वगैरे म्हणू शकतो. आत्ताच्या लिंचिंगच्या काळामध्ये असं होणं शक्य नाही, कारण तुमचा पेहरावा बदलावा लागेल आणि तुम्हाला अकबर टी स्टॉलच्या ऐवजी वेगळ्या नावानं तुम्हाला टी स्टॉल उभं करावं लागेल. रस्त्यावरच्या मुसलमानांचं आपल्याला जगणंच माहीत नसेल तर आपल्या एकूण साहित्याची रद्दी उद्याच्या भविष्यात ही मुलं करतील याची भीती आहे. आणि तिकडचा वर्चस्ववाद आपल्याला कसा खातोय म्हणून. आणि दुसरा प्रश्न आहे, सगळेच मोठी माणसं आहेत, पाशा सर आणि सगळे मान्यवर, की अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं मला दरवेळेला प्रश्न पडतो की साहित्याच्या साठ नंतरच्या जेवढ्या चुली आल्या म्हणजे त्याला नैतिक वेळ देणारं नामदेव ढसाळ आणि सगळ्याच मोठ्या माणसांचं साहित्य आलं, वेगवेगळ्या साहित्याच्या अस्मिता दाखवणारं आणि अखिल भारतीय साहित्य संमेलनाला नकारणारं साहित्य आली. आपण त्यांच्यापर्यंत आपली मान्यता मिळवण्यासाठी का धडपडतो? आपल्यातले लेखक, कवी, विचारवंत तिथं का जातात? ते जातात म्हणजे सरेंडरची अवस्था आहे, ते जाणार आहेत म्हणजे गिवअप करण्याची अवस्था आहे. जर आपल्याला हस्तक्षेप करायचा असेल तर आपल्याला नेटानं आपल्याला हस्तक्षेप करावा लागेल असं म्हणतो. खूप प्रश्न आहेत मुस्लिमांच्या बद्दल. फक्त मी एवढंच सांगतो की साहित्य आणि सांस्कृतिक वाद याच्यामध्ये आपली साधारणतः आपण खूप खाली पिछाडीला आपल्याला टाकलेलं आहे. आणि त्यामुळं मानियेला जाऊ भाऊ जातीचा मुसलमान, मानियेला भाऊ जातीचा मुसलमान, सख्या भावाच्या परिसर त्याचं मोठं गईमान असं म्हणणारी स्त्री आत्ता आपण साऊच्या फातिमाच्या लेकी म्हणून येतो, अशा ओव्या आपल्यातून येत नाहीत. आपण हळदी कुंकवाची जर एखादी मुस्लिम बाई कविता लिहित असेल तर व्हॉट्सअपवर फिरते आणि ती बाई मुद्दाम फिरवते. ह्या सांस्कृतिक दहशतवाद आहे, तो पेरलेला आहे, झिरपलेला आहे, आपल्याला कळत नाही. याचं दुःख मला जास्त वाटतं सगळ्या क्षेत्रामध्ये. किती किती अंगाने सांगावं, म्हणजे कोरोनाचं तबलीग तबलीग काय आहे माहीत नव्हतं. कोल्हापूर जिल्ह्यासारख्या आम्ही जिथं भिडेंच्या परिसरात राहतो तिथं हे माहीतच नाही की तबलीगचं प्रकरण काय आहे. आणि तिथं लक्षात येतं की तबलीग काय कोरोना तबलीगमुळं झाला. आणि नंतर आपले सगळे सेक्युलर म्हणवणारे, आपले सगळे पुरोगामी म्हणवणारे, समविचारी म्हणवणारे मित्र आम्हाला शेवटच्या वेळेपर्यंत तबलीगवरच लेख पाठवतात. आणि मग जमात आणि बुरख्याचा प्रश्न आला तर तुझी मुलगी बुरखा वापरते का असा प्रश्न विचारतात. तपासून या निमित्तानं बघण्याची गरज आहे की साहित्य आणि सांस्कृतिक वादामध्ये इथल्या मातीशी इमान राखत आपण सातत्यानं शरणागती, सहिष्णुता, समानता याचीच बोली बोललेली आहे. पण एकदा सहनशीलतेला लाचारी आणि लाचारीला षंढत्व आलं की समाज जिंदा कौम नाही होती, ते मरणार असतं. आपल्याला काय व्हायचं आहे, श्रद्धा सबुरी ठीक आहे, पण आपलंही सांगता आलं पाहिजे. आणि मी म्हणून म्हणतोय की गर गर मैं आज चुप रहा, मैं अगर आज चुप रहा तो और गलत फहमियां बढ़ी, मैं अगर चुप रहा तो और गलत फहमियां बढ़ी. बोललं पाहिजे, चुकीचं खरं खोटं बोला एकदा जाऊन, हे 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 असं आहे. मैं अगर चुप रहा तो और गलत फहमियां बढ़ी, उसने वो भी सुना है जो मैंने कहा ही नहीं. परिसंवादात अजून बोलले पण नाहीत आणि छापून येतंय. त्या गैरसमजाच्या भिंती लाथाडून देण्याचं काम या परिसंवादाच्या निमित्तानं व्हावं अशी मी बोलतो. आणि शेवटची ओळ म्हणतो, गर जुबान के साथ कान हो तो सब कुछ है, गर दिल के साथ ईमान हो तो सब कुछ है. गर जुबान के साथ कान हो तो सब कुछ है, गर दिल के साथ ईमान हो तो सब कुछ है. जो भी हो चाहे किसी भी मजहब को मानने वाला, वो शख्स अगर इंसान है तो सब कुछ है. इंसान बनूया मराठी मुस्लिम साहित्य संमेलनाच्या निमित्तानं. धन्यवाद.